चला आज मस्त टम्म फुगलेले आणि आतून मस्त जाळी असलेले गोड आप्पे पाहणार आहोत आपण. अगदी मस्त आणि टेस्टी रेसिपी पाहू शकता. इथे मी एक आप्पे तोडून दाखवला आहे, किती आतपर्यंत छान अशी जाळी सुटलेली आहे आपल्या आप्प्यांना. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी इतके तांदूळ घेतलेले, ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवले. सकाळी असे मस्त वाटून घेतले. एक चमचा तीळ घेतलेला आहे, काजू बदाम ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता. तांदूळ असे अगदी थोडं पाणी घालून मस्त असे दाटसर वाटून घ्यायचे. एक केळ घेतलेला आहे. आता एक बाउल घेणार आहे मी. या बाउलमध्ये हे सगळं पीठ काढून घेणार आहे. बीट पीठ पीठ अगदी थोडं पाणी घालून मस्त असं वाटून घ्यायचं, जेणेकरून आपला गूळ घातल्यानंतर पीठ अगदी पातळ होणार नाही, आपल्याला जी हवी आहे ती कन्सिस्टन्सी मिळेल. म्हणजे एक वाटी तांदूळ होते ते नितळून घेतले आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे तांदूळ आपले मस्त असे बारीक वाटले जातील एवढंच, आणि वाटून घेतलं. आता असा मोठा पसरट बाउल घ्यायचा, जेणेकरून आपल्याला गूळ अगदी व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करता येतील. किती मस्त दाटसर, एवढी दाटसर कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्या तांदळाची. इथे मी दीड चमचा इतके तीळ घातलेले आहेत, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू बदाम आहेत हे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडे मोठे मोठेच आहेत, हे वाटून घेतलेले आहे. आता एक वाटी तांदूळ होते तर एका वाटीला थोडासा कमी, अगदी किंचित इतकाच गूळ घालायचा आहे. या मापाने आपले आप्पे अगदी व्यवस्थित गोड होतात, त्यामुळे इतकाच गूळ आपल्याला वापरायचा आहे. असा एका वाटीला थोडासा कमी चिरून घेतलेला गूळ आहे, हा गूळ पावडर नाहीये. आता हा गूळ अगदी मस्त मिक्स करून घ्यायचा. गूळ असा थोडासा पिवळसर रंगाचाच घ्यायचा, जास्त काळा गूळ घ्यायचा नाही, नाहीतर आपलं आप्पे काळ्या रंगाचे होतील, रंग बदलू शकतो, म्हणून आपल्याला गूळ असाच घ्यायचा आहे. आता हा गूळ एकदम मिक्स करून घ्यायचा छान पद्धतीने, थोडा दाबून दाबून चांगला बारीक करून घ्यायचा, पिठात व्यवस्थित मिक्स करून. गूळ हा व्यवस्थित मिक्स झालेला पाहिजे, गुळाचे खडे याच्यामध्ये राहता कामाचे नाही आहेत. आता याच्यामध्ये मी एक चमचा बडीशेप, थोडासा अर्धा इंचाला पण कमी एवढा दालचिनीचा तुकडा भाजून असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. बडीशेपेने आणि दालचिनीने अप्रतिम लागतात हे आप्पे, अगदी टेस्टी आणि रुचकर लागतात. आता हे सगळं याच्यामध्ये ही पावडर घालून घेतलेली आणि दोन वेलच्याही घातलेल्या आहेत, थोडीशी साखर, हे असं मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हेही घालून घ्यायचं आणि गूळ आणि हे सगळं मिक्स करून पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं, जेणेकरून आपला गूळ याच्यामध्ये वितळला जाईल. आणि नंतर आपण परत चांगला फोडून घेणार आहे मिक्स करून आणि मगच आप्पे करणार आहोत. आप्पे करायच्या वेळेला आपण केळ घालणार आहोत, तोपर्यंत घालणार नाही. आता थोडं दाटसर पीठ होतं, गूळ जसा वितळेल तसं आपल्याला पातळसर कन्सिस्टन्सीचं पीठ भेटतं, त्यामुळे आपल्याला थोडंच पाणी घालून पीठ मळून घे वाटून घ्यायचं आहे. बॅटर मिक्स करून मी पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. केळ नंतर घालूयात आपण.
आता पाच ते दहा मिनिटांनंतर थोडासा गूळ विरग विरघळला जातो याच्यामध्ये. थोडेसे कडे खडेही खाली राहू शकतात, ते आपल्याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी आप्पे एका दोन ते तीन मिनिटात करायला घेणारच आहे, त्यामुळे आता मी केळ घालते. असं पिकलेलं केळ घालायचं आहे याच्यामध्ये. एक केळ घेतलेला आहे मी. आता बारीक चिरून घ्यायचं आहे, अगदी बारीक फाईन, की खाताना एकदम छान लागेल, जास्त मोठे तुकडे खाताना येणार नाहीत. असं मस्त असं के केळ्याला चिरा पाडून घ्यायचा आणि बारीक केळ चिरून घ्यायचं. हे छान मस्त आपण चिरून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालून घेतलंय. गूळही चांगला मिक्स झालेला आहे आपला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला मी अप्पम पॅन गॅसवरती गरम करत ठेवलेला आहे. अप्पम पॅन पॅन चांगला गरम झाल्यानंतरच हे बॅटर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता केळ आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अप्पम पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मी केलेलं आहे मी हे. आता अप्पम पॅन ठेवलेला आहे मी. छान अप्पम पॅन गरम झाल्यानंतर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप याच्यामध्ये. आता अप्पम आपल्याला याच्यामध्ये घालायच्या अगोदर एक चिमूटभर इतका आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. या सोड्यामुळे अगदी जाळीदार आणि मस्त खाताना लागतात. जास्त नाही, एक दोन चुटकी इतकाच सोडा आपल्याला या बॅटरमध्ये घालायचा आहे. यामुळे आपले आप्पे अप्रतिम होतात, अगदी टेस्टी आणि रुचकर. चला तर मग आप्पे अप्पम पॅनमध्ये घालून दाखवते. इथे मी दोन घातलेले आहेत. असे एक एक करून पूर्ण भांड्यामध्ये आप्पे घालून घ्यायचे आहेत. आप्पे घालून झाल्यानंतर ताट ठेवून एक दोन मिनिटासाठी चांगले आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटात आपल्याला मंद आचरेवरती मस्त असे आप्पे फुललेले पाहायला मिळतील आणि खूप रुचकर आणि टेस्टी आपले आप्पे रेडी होतील. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मिनिटांनी उघडून पाहूयात. तीन मिनिटांनी उघडून मी परत पलटी करून घेतलेले आहे दुसऱ्या बाजूनी भाजण्यासाठी आप्पे. अगदी मस्त आणि रुचकर होतात हे आप्पे. किती टम्म फुगलेले आहेत. अगदी दोन चुटकी सोड्यामुळे एकदम मस्त आणि टेस्टी होतात हे. आता या बाजूनीही दोन तीन मिनिटं आपण आप्पे चांगले भाजून घेणार आहोत, जेणेकरून आप्पे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होतील आणि खायला मस्त लागतील. आता दुसऱ्या बाजूनी भाजताना झाकण ठेवायचं नाहीये. असे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. दाखवते आता चमच्यात घेऊन मी. असे मस्त भाजले गेलेले आहे, ड्रायफ्रुट्सही दिसत आहेत. आतून अगदी मस्त छान जाळी सुटते या आप्प्यांना. गुळाचं प्रमाण एवढं बरोबर आहे, अगदी मस्त गोड होतात याने, एवढ्या प्रमाणाने गुळाने. किती टम्म आणि छान फुगले आहेत ना. चला आता प्लेटिंग करून दाखवते. प्लेटमध्ये काढते एक एक आप्पे मी. छान असे आपले आप्पे रेडी झालेले आहेत.
असे एक एक करून काढून घेणार आहे. सगळे आप्पे मी प्लेटीत काढून घेतलेले आहेत. किती छान सुरेख रंग आलेला आहे, मस्त भाजलेले आहेत, आतून जाळीही खूप छान सुटलेली आहे. आता एक आप्पा मी फोडून दाखवते तुम्हाला. वाव, अगदी सुंदर जाळी सुटलेली आहे. गरमागरम आप्पे आणि चहा, अगदी हेल्दी बेत. याच्यापेक्षा कमीही तुम्ही तूप घालू शकता. अगदी टेस्टी आप्पे रेडी आहेत. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा नवीन नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुमची रेसिपी के केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. अगदी जाळीदार आणि रुचकर झाली का ते. भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा.